नमस्कार, मी सौ संपदा अतुलराव कावसानकर. मी एक संगीत शिक्षिका आहे. माझे सूरचैतन्य संगीत विद्यालय, रेणुकापुरम, बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर येथे आहे. मला कवितासोबतच लेख लिहिण्याचा देखील छंद आहे. निसर्ग मानवाला कसा आनंद देतो ही हे मी माझ्या निसर्ग या कवितेतून सादर करते. माणसाला जर पर्यटनातून आनंदच घ्यायचा असेल तर जवळपासच्या डोंगर, टेकड्या, खळखळ वाहणारे झरे, पशुपक्षी यातून मानव खूप आनंद घेऊ शकतो, हेच मी माझ्या कवितेतून सांगणार आहे. निसर्ग. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मा मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्गात असते चोहीकडे हिरवळ, निसर्गात असते चोहीकडे हिरवळ, मला वाटते ही जणू मखमल. निसर्गात असतात पशुपक्षी आणि प्राणी, निसर्गात असतात पशुपक्षी आणि प्राणी, ते रोजच गातात गोड गोड गाणी. निसर्गात एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्गात असतात डोंगर, दऱ्या, खोऱ्या, ओढे, नदी आणि झरे. निसर्गात असतात डोंगर, दर्या, खोऱ्या, ओढे, नदी आणि झरे. निसर्गात असतात धबधबे छान, ते पाहताच माझे हरपते भान. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्गात असतात सुंदर झाडे, फुले आणि फळे. निसर्गात असतात सुंदर झाडे, फुले आणि फळे, आनंदाने डोलतात ती खरे. माझे मन त्यांच्याशी जुळे. निसर्गात एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्गात असतात विविध रंग, निसर्गात असतात विविध रंग, ते पाहण्यासाठी माझे आतुर होतात नेत्र. ते पाहता क्षणी मी होते दंग. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्ग देतो सर्व काही, निसर्ग देतो सर्व काही, मानवी जीवन सुखी करणे त्यासाठी समर्पण हेची त्याच्या ठाई. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्ग माझे लक्ष, निसर्ग माझे लक्ष, निसर्ग हेची माझे सर्वस्व, तिथेच स्थिरावते माझे चित्त. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. निसर्ग माझा ध्यास, निसर्ग माझा ध्यास, निसर्ग माझा श्वास, निसर्ग माझा प्राण, निसर्ग माझी शान, निसर्ग हाची माझी माझा अभिमान. निसर्गाकडे एकदा फिरून तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा, मनाला आनंद देऊन तर पहा. धन्यवाद.